नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
केंद्रीय कर्मचारी अनेक दिवसांपासून आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी करत होते. अखेर सरकारने आठव्या आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. आठवा वेतन आयोग स्थापन झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच पेन्शनधारकांना याचा लाभ मिळणार आहे. पेन्शनमध्ये वाढ होणारच आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर फक्त नोकरदारांनाच नाही तर पेन्शनधारकांनाही याचा मोठा लाभ मिळणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर निवृत्तीवेतनधारकाच्या पेन्शनमध्ये देखील मोठी वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांना मिळणारी सॅलरी असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर मिळणारा लाभ असेल, तो फिटमेंट फॅक्टरनंतरच निर्धारित केला जातो. सरकार प्रत्येक दहा वर्षांनी नव्या वेतन आयोगासोबतच फिटमेंट फॅक्टर देखील लागू करत असतात. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात किती वाढ होईल, त्याचबरोबर निवृत्तीनंतर मिळणाऱ्या पेन्शनमध्ये किती रुपयांची वाढ होईल हे निर्धारित करण्याचे काम हे फिटमेंट फॅक्टर करत असते. Fitment factor three point six eight. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.